धुळे जिल्ह्यात दोन हजार चोवीसमध्ये अपघातात तीनशे सत्तर जणांचा गेला बळी. धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय राज्य महामार्गासह रस्ते अपघातांचा अहवाल जाहीर करण्यात आला आहे. मागील वर्षभरात जिल्ह्यात रस्ते अपघातात तीनशे सत्तर जणांचा बळी गेलाय. यात सर्वाधिक अपघात मुंबई आग्रा महामार्गावर घडले आहेत. जिल्ह्यातून सहा राष्ट्रीय महामार्ग जातात. शिवाय धुळे शहराला लागून दोन महामार्ग व एक राज्यमार्ग जातो. या महामार्गावरील अपघातांची संख्या चिंताजनक आहे. याशिवाय अपघातातील मृतांची संख्या वर्षभरात तीनशे सत्तरवर पोहोचली आहे. एक जानेवारी ते अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत झालेल्या अपघातांची आकडेवारी पोलिसांनी जाहीर केली आहे. अपघातात बळी ठरलेल्या तीनशे सत्तर जणांपैकी दोनशे तेरा व्यक्ती अठरा वर्षाखालील होत्या, तर अठरा ते पंचवीस वयोगटात बहात्तर व्यक्ती, पंचवीस ते पस्तीस वयोगटात एकशे नव्वद व चाळीस ते साठ वयोगटात एकाहत्तर नागरिकांनी जीव गमावलाय. Majha Khandesh news bureau, Shirpur.